राम राम मंडळी.
राम राम, राम राम.
आज आपण आलो आहोत तोरनाळा गाव, तालुका जिल्हा वाशिम. या गावाची वैशिष्ट्य म्हणजे इथे अनेक प्रकारची पिकं होतात, पण कांदा आणि संत्रा ह्या जणू गावाची शान आणि जान आहे. तर जाणून घेऊया आपण शेतकऱ्याचे अनुभव. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, तुमचं नाव, पत्ता आणि अनुभव सांगा.
माझं नाव गोपाल केशव चौधरी, मुक्काम पोस्ट तोरणाळा, तालुका जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर 7875349986.
बर, तुम्ही लागवड केली कांद्याची?
हो.
केव्हा केली साहेब?
मागच्या महिन्यात 8-10 तारखेच्या तेवढ्यात.
बर बर. आणि तुम्ही या कांद्याला काय ट्रीटमेंट केली आहे आता?
या कांद्याला मी अल्ट्रासी आणि बायोरिच वापरलं तीन वेळा, म्हणजे दोन वेळा स्प्रेमधून घेतलेला आहे आणि एक वेळा ड्रिचिंग केलेली आहे.
बर, तर तुम्हाला काय फरक जाणवलाय?
याच्यामध्ये चांगलाच फरक दिसून राहिला, कारण की फुटव्याची संख्या भरपूर आहे आणि ग्रोथ सुद्धा वाढलेली आहे, हिरवेपणा जास्त टिकून आहे. आणि शेजारीच माझ्या कांदा आहे, त्यांच्या कांद्यातनी केमिकल वापरलेलं, म्हणजे औषधी वापरलेली आहे केमिकलची. त्यांनी ते दोन फवारण्या केल्या, पण असा फरक त्याला दिसून आलेला नाही.
बर, मी आता तुमच्या गावात जवळपास बऱ्याच ठिकाणी घुमलो, पण असा कांदा, तुमचे शेंडे पण त्याचे पिवळे पडलेले नाहीये, करपलेले नाहीये.
नाही.
असा चांगला जबरदस्त कांदा तुमचा आता इथं आलेला आहे.
हो, हो.
काय वाटतं तुम्हाला, दरवर्षीपेक्षा पिकामध्ये काय फरक पडेल?
दरवर्षीपेक्षा काही ना काही ॲव्हरेजमध्ये फरक पडणारच असा दिसून येऊन राहिला आता. म्हणजे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे.
बर.
म्हणजे दरवर्षी असा कांदा नसतो, एवढ्या सव्वा महिन्याचा एवढा कांदा होत नाही.
म्हणजे रासायनिक खतावर जे कास्तकार कांदा पिकवतात, त्यांचे शेंडे करपलेले असतात किंवा एवढे फुटवे नसतात, ग्रीनरी अशी नसते.
हो. हो. फुटवे नसतात एवढे. हो. नाही.
आणि कांद्याची पात जी अशी तुमची कडक दिसून राहिली, ते एकदम अशी नरम असते आणि झुकलेला असतो थोडासा, आहे की नाही?
हो. हो, हो. हो.
तर तसा काही प्रकार तुमच्या प्लॉटमध्ये दिसून राहिलेला आहे का?
नाही, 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 तसं नाही. पात झुकलेली दिसत नाही आणि तुम्ही पाहून घ्या ना, स्वतः दिसूनच राहिलं ना तुम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
याच्यात पात झुकलेली दिसतच नाही.
बरोबर आहे.
याचा खर्च किती झाला तुमचा अल्ट्रासी बायोरिचचा?
मी एक वेळा 1 लिटर अल्ट्रासी खालून सोडलेला आहे बायोरिच सोबत.
हा.
आणि 300-300 ml चे दोन स्प्रे घेतलेले आहेत.
बरं.
असा एकूण खर्च
1600 रुपये.
हो, 1600 ते 1800 रुपये खर्च आलेला आहे मला.
मग मला एक सांगा, 1800 रुपये फक्त खर्च करून तुम्हाला एवढा चांगला कांदा पाहायला मिळाला असता का केमिकल मध्ये?
नाही.
काय वाटतं तुम्हाला?
केमिकलमध्ये किती खर्च झाला असता आतापर्यंत?
केमिकलमध्ये आता बाजूच्याच प्लॉटमध्ये 3500ची औषधी मारलेली आहे त्यांनी. त्याच्यात फरक नाही दिसून राहिला.
थांबा तुम्ही आता. दादा राम राम.
राम राम.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव रमेश विठ्ठल गावंडे, राहणार तोरणाळा, तालुका जिल्हा वाशिम.
तुमचं शेत बाजूचं आहे, बरोबर ना?
हा बिलकुल. हा.
आणि हे शेत दादाचं आहे, बरोबर.
हा.
तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये, तुमच्या कांद्यामध्ये, तुमचा केमिकलचा कांदा आहे आणि त्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
केमिकल. जवळजवळ याच्यात आणि माझ्या प्लॉटमध्ये 30%चा फरक आहे.
एकाच दिवशीची लागवड आहे?
आणि हा एकाच दिवशीची लागवड आहे. दोन्ही प्लॉट एकाच कंपनीचे आहेत, एकच कंपनी आहे सीडची. आणि माझा पूर्ण केमिकल आहे आणि यांनी काहीतरी बायोरिच वगैरे घेतलं, अल्ट्रासी, आणि मी रासायनिक स्प्रे घेतलेत.
अल्ट्रासी बायोरिच. हो. तर काय फरक दिसतो तुम्हाला दोन्ही प्लॉटमध्ये?
तर मला जवळजवळ यांच्यामध्ये यांची पात चांगली आहे, म्हणजे अजून याचा शेंडा करपलेला वगैरे नाही.
बर.
माझा खूप लॉस आहे, शेंडा करपलेला आहे. पात एकदम सरळ आहे, माझी पात थोडीशी झुकलेली आहे.
हा. बर.
आणि फुटव्याचं प्रमाण बेस्ट आहे. आणि विशेष पाहिलं तर स्टंपची साईज, यांच्या स्टंपची जे साईज आहे ती एकदम फुगीर आहे.
हा. हा.
माझी एकदम नाजूक आहे, बारीक आहे स्टंपची साईज.
बरोबर.
प्लॉटमध्ये जवळजवळ यांच्या आणि माझ्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर पिवळेपणाचं तर यांच्या ह्याच्यात नाहीच आहे, पण माझा जवळजवळ भरपूर पिवळा आहे. 30-35% पिवळा प्लॉट आहे.
आणि तुम्ही आतापर्यंत किती खर्च केला?
माझा आतापर्यंत जवळजवळ रासायनिक खताचा आणि स्प्रेचा 21,000 रुपये खर्च झालेला आहे.
किती एकरावर?
जवळजवळ 1.5 एकर क्षेत्र आहे.
आणि तुमचं किती क्षेत्र आहे चौधरी साहेब?
आमचं 1 एकर.
तुमचा किती खर्च झाला?
आमचं या 1600 ते 1800 रुपये बायोरिच अल्ट्रासीचाच खर्च झालेला आहे.
म्हणजे खर्चामध्ये किती तफावत आहे तुम्ही
म्हणजे आपण
हा तफावत.
बघू शकता.
हिशोब जर काढला, वरचा अर्धा एकर सोडून द्या आणि वरचे पैसे सोडून द्या, म्हणजे एका इकडे 18,000 रुपये खर्च
हा
हा 6 रुपये खर्च,
आणि एका इकडे 1800 रुपये खर्च, आणि याच्यामध्ये रिझल्टचं जर तुलना केली तरी जमीन आसमानची आहे.
जमीन आसमान.
म्हणजे विचार करा, अल्ट्रासी बायोरिच हे तानाजी घाडगे साहेबांचं जे प्रोडक्ट आहे ते किती चमत्कारिक आहे.
हा.
बिलकुल.
काय वाटतं काका तुम्हाला?
आता याच्यामध्ये हे वापरून तुमच्या जमिनीमध्ये काय फरक पडला?
जमीन भुसभुशीत आहे जास्ती.
बर.
पाहून घ्या ना तुम्ही.
म्हणजे अगोदर कशी कडक होती का?
अगोदर कडक होती थोडी.
म्हणजे काय असते, मी तुम्हाला एक विषय सांगतो. बायोरिचमुळे कसं आहे, जमिनीचा पीएच पण मेंटेन होतो, मुळ्यावरच्या पूर्ण बुरशा मरून जातात, पीएच मेंटेन होतो, अपटेक सुरू होतो आणि जे आपण फळं घेऊन राहिलो ना त्या फळाचा वजन 30% वाढतो.
हा हा हा.
म्हणजे एका एकरात तुम्ही याच्या पूर्वी किती कांदा होऊ शकते केमिकलमध्ये एका एकरात?
एका एकरात मला तर जवळजवळ 3.5 3.5.
3-3.5 क्विंटल.
3-3.5 क्विंटल. तर यांना एका एकरात 5 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज बसेल. म्हणजे 30% माझा सांगण्याचा उद्देश असा आहे, 30% फळाचं वजन पण वाढते, कारण पूर्ण न्यूट्रिशन भेटतात ना खालून, त्याच्यामुळे 30% फळाचं वजन पण वाढते, खर्च पण कमी होतो, रासायनिक खतं बंद होतात, जमीन पण चांगली होते,
हा
हा
म्हणजे खर्चही कमी होतो.
हा
म्हणजे खर्च कमी करून तुम्हाला एवढे चांगले फायदे भेटून राहिलेले आहे, तर हे काही मजाक नाही आहे साहेब, किरकोळ फरक नाही आहे.
हा.
हा खूप मोठा फरक आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हा तर इथे प्लॉटचा दोन्ही प्लॉट बघितले तर डिफरन्स दिसूनच येते.
आता
आता आपण हा प्लॉट बघतो आहे, हा पूर्ण आपला अल्ट्रासी बायोरिचचा आहे.
हा हा.
थोडस तुम्ही तिकडे पण थोडस लक्ष करून द्या सर. दाखवा सर तुमचा प्लॉट.
हा तिकडे चला सर, आपण केमिकलचा प्लॉट पण शेतकऱ्यांना दाखवू.
उभे व्हा थोडे.
हो.
आता शेतकरी मित्रांनो, आपण भाऊच्या प्लॉटवर आलेलो आहे. भाऊनं पूर्ण कांदा रासायनिकवर केला आहे. तर अल्ट्रासी बायोरिचच्या प्लॉटमध्ये आणि रासायनिकच्या प्लॉटमध्ये काय तफावत आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष आम्ही दाखवतो. दाखवा सर, काय फरक आहे तर.
हे बघा, <clears throat> कांद्याची पात सध्या पूर्ण पिवळी झालेली आहे, शेंडे पूर्ण करपलेले आहेत.
शेंडे करपलेले आहे. हा
स्टंपची साईज एकदम छोटीशी आहे आणि फुटव्याची संख्या एकदम कमी आहे.
एक हा
आणि सध्या इथे जर बघितलं तर हे पूर्ण पात जे आहे ते पूर्ण झोपलेली आहे, एकदम डाऊन झालेली आहे.
फुटव्याची संख्या झुकलेली आहे अशी, म्हणजे त्याच्यामध्ये ताकदच नाही असं झालं,
याच्यामध्ये असा एकदम कडकपणा वगैरे नाहीच आहे, पूर्ण झोपून आहे एकदम, असं समजायचं की जीवच नाही याच्यामध्ये राहिल्यासारखं.
कडकपणा नाही आहे. बर,
हा फरक आहे. आणि
म्हणजे तुम्ही आता जवळपास 21,000 रुपये खर्च केले.
हा 21,000 जवळजवळ खर्च झाला माझा.
21,000 खर्च करून तुमच्या जमिनीत केमिकलही गेलं, तुम्हाला त्या प्रकारे तुम्हाला रिझल्टही नाही भेटले, कांदाही तुमचा कमजोर आहे.
हा बिलकुल, हो,
म्हणजे आता कुठेतरी तुम्हाला मानसिकता बदलायची गरज आहे आणि कुठेतरी तुम्ही कमी खर्च करून चांगल्या प्रकारे तुमची जमीन पण सुधारू शकता, तुमचं पीक पण चांगलं करू शकता आणि उत्पन्नामध्ये पण वाढ तुमच्या 100% होईल.
बदलायची गरज आहे.
आता त्यांचा प्लॉट सर बसा ना, यांचा प्लॉट पाहून तुम्हाला काय वाटते? यांच्या उत्पन्नात भर पडेल?
यांच्या 100%.
म्हणजे मला तर असं वाटतंय तुम्हाला जे 1.5 क्विंटल मध्ये जेवढं उत्पन्न होणार त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न यांना होणार.
हा 100%, 100% बिलकुल.
काय वाटतं तुम्हाला?
त्यांना यावेळेस उत्पन्नामध्ये ते चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज घेतील.
आणि अजून एक महत्वाचा विषय सांगतो, समजा तुमचा कांदा समजा 6 महिने टिकून राहिला तर यांचा कांदा महिना आपला 1 वर्ष टिकेल, किपिंग क्वालिटी पण वाढेल.
हा बिलकुल.
कारण त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जे आपण रासायनिक टाकू टाकू जे नायट्रोजनचं प्रमाण जे वाढवून ठेवतो त्यांना पिकातला रस वाढते, तर रस त्याच्यामध्ये राहणार नाही, त्याच्यामुळे त्याची किपिंग क्वालिटी जास्त राहील तुमच्या कांद्यापेक्षा. तर आता तुम्हाला काय वाटतं, अल्ट्रासी बायोरिच सुरू करायचा?
नाही, यावेळेस आता एवढा डिफरन्स बघितल्याच्या नंतर मी आत्ताच यांच्याशी संवाद केला आणि अल्ट्रासी बायोरिच घेतलेला आहे.
बरं,
बायोरिचचं एक पास जे आहे बनवायची पद्धत, त्या पद्धतीने बनवायला टाकलेलं आहे.
बरोबर,
आता याच्यानंतर स्प्रे आणि ड्रिचिंग घेऊ.
बरं. आता चौधरी साहेब, तुम्ही या भागातलं काम बघता, तर तुमचा नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर एकदा जोराने सांगून द्या शेतकऱ्यांना.
हो. माझं नाव गोपाल केशव चौधरी, मुक्काम पोस्ट तोरणाळा, तालुका जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर 7875349986.
बरं, धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिली.
नमस्कार.